रागाचे औषध. जन्मभर तुम्हाला राग येणारच नाही, फक्त एकदा ऐका. आपल्या जीवनात रोज काही ना काही असे घडत असते की आपल्याला राग हा येतोच आणि आपली चिडचिड ही होतेच. पण एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या वेळेला आपल्याला राग येईल त्यावेळेला आपण जर शांत राहिलो तर आपले थोडेही नुकसान होणार नाही आणि आपल्याला जसे हवे तसे घडत जाईल. याबद्दलची एक अत्यंत सुंदर कथा आहे. एक गृहिणी असते, तिला सतत प्रत्येक गोष्टीचा राग येत असतो. ती घरामध्ये सतत चिडचिड करत असते. तिच्या या स्वभावामुळे घरातील लोक तिला वैतागले होते. तिच्या या स्वभावामुळे घरात सतत तणावपूर्ण वातावरण निर्माण होत असे. घरामध्ये सतत वाद भांडण होत असत. एकदा काय झाले, त्या गृहिणीच्या दारावर एक साधू येतो. ती आपली समस्या त्या साधूला सांगते. ती त्या साधूला म्हणाली, महाराज, मला सतत राग येतो. प्रत्येक गोष्टीचा खूप म्हणजे खूप राग येतो. माझी कितीही इच्छा असली तरीही मी माझा राग शांत करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही मला काहीतरी असा उपाय सांगा की माझ्या रागावर मी नियंत्रण करू शकेल. त्यानंतर त्या साधूने त्याच्या झोळीतून एक औषधाची बाटली काढली आणि तिला सांगितलं की जेव्हा जेव्हा तुला राग येईल तेव्हा या औषधाचे चार थेंब तुझ्या जिभेवर सोड. दहा मिनिटे ते जिभेवरच औषध तोंडातच ठेवायचे, तोंड उघडायचे नाही. जर तोंड उघडलं तर औषध उपयोगी ठरणार नाही. त्या स्त्रीला तिच्या रागावर नियंत्रण करायचं होतं. त्यामुळे तिने साधूने सांगितल्याप्रमाणे ते औषध जेव्हा राग येईल त्यावेळेस खाण्यास सुरुवात केली. सात दिवस हा प्रयोग तिने केला. जेव्हा राग येईल तेव्हा ते औषध तोंडात ठेवल्याने तोंड पूर्णपणे बंद ठेवले जात असे. त्या सात दिवसांमध्ये तिच्या रागाचे प्रमाण खूप कमी झाले होते. तिची चिडचिड कमी झाली होती. सात दिवसानंतर तो साधू पुन्हा तिच्या दरवाजावर आला. तेव्हा ती त्याला नमस्कार करून म्हणाली, तुमचे औषध माझ्यासाठी उपयोगी ठरले आहे. माझा राग कमी झाला आहे. मी रागावर नियंत्रण करू शकले आहे आणि त्यामुळे माझ्या कुटुंबात खूप शांती आहे, समाधानी वातावरण आहे. त्यावेळी तो साधू म्हणाला, मुली, जे मी तुला औषध दिले होते ते औषध नव्हतेच. त्या बाटलीमध्ये फक्त पाणी होते. एक लक्षात ठेव, जेव्हा राग येईल तेव्हा शांत बसले तर रागावर नियंत्रण ठेवता येते. पण जर तुम्ही बोलतच राहिला तर वाद वाढतात, चिडचिड वाढते. जेव्हा आपल्याला राग येतो तेव्हा आपण उलटे सुलटे बोलायला लागतो, त्यामुळे वाद वाढत जातात. म्हणूनच शांत राहून रागाचा इलाज करता येतो. खरं पाहता रागाने फक्त आपले नुकसानच होते. रागामुळे आपण चिडचिडे, रागीट बनतो, लोकांच्या नजरेत वाईट बनायला सुरुवात होते. म्हणूनच संयमाने रागावर मात करा. तर आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.